काय दर्शन घ्यायचं आता.
दर्शनाला या सगळ्यांनी. ए दीदी, लाईव्ह आहे.
आमचे बाप्पा येणार आहे, दर्शन करायला ये.
ये.
आज काका घेऊन येणार, मग पाण्यात जाणार आहे,
हम्म. पाण्यात नाही आता लगेच जाणार बच्चा, टाइम आहे.
आमच्या डेकोरेशन मध्ये बसणार ना
डेकोरेशन मध्ये बसणार आहे.
दाखव डेकोरेशन कुठे दाखव.
कसा वाटला आमचं डेकोरेशन?
कसं वाटलं?
कसं आहे आमचं डेकोरेशन?
कसं आहे आमचं डेकोरेशन?
तुम्हाला आवडला का?
तुम्हाला आवडलं का?
हम्म.
नक्की कमेंट करा.
नक्की कमेंट करा.
Wow, so beautiful, so England. बस खूप झालं लाईटी.
आता ते लावायला लागेल.
मोरया मोरया.
उजव्या हाताने ठेवा आणि कैची उजव्या हाताने ठेवा.
हम्म, डाव्या हाताने समजत नाही ना,
नाही ना, ते हलवते ना लगेच.
हरवते ना ती म्हणून.
म्हणून एक उजव्या हाताने ठेवा असा.
ए बच्चे बोल, बाप्पा येणार ना,
आज बाप्पा येणार आहे.
मग कसं नाचणार तू? कशी नाचणार मग बाप्पा आल्यावर?
आमच्या बाप्पाने गणपती आणला.
हा, मग नाचणार कसं तू?
आमच्या बाप्पाने गणपती आणला. आमच्या बाप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मंदिरावर बसला गणपती. शंकर आणि पार्वती मंदिरावर बसला गणपती. चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर
लागली ओढ ही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा तुरताही आगमनाची, डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा.
शंकराचा गळ्यात साप किती मोठा आहे बापरे बाप.
अरे बाबा,
शंकराचा गळ्यात साप किती मोठा आहे बापरे बाप. भीतीने जाते त्याला. आमच्या बाप्पाने गणपती आणला. आमच्या बाप्पाने गणपती आणला.
Wow, so beautiful. आला बाप्पा, आला बाप्पा आला.
नाही का मार
माचीस दे, माचीस दे.
माचीस दे.
फटाके.
बरोबर बोल.
फटाक्यांचा काढ व्हिडिओ का.
ए ते मला ना
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
दादाला बाळा
मंगल मूर्ती.
फटाक्यांचा व्हिडिओ काढा सांगा, मी लाईव्ह झालो होतो फटाक्यांचं.
रुमाल नाही टाकलाय?
हा काय गेला नाही.
आधीच नका टाकू, आधीच नका टाकू. मग काय मजा नाही येणार.
ए, डोक्यावर ठेव ना.
चेहऱ्यावर ठेवा, चेहऱ्यावर.
हा, असं झाक. ती पण लाव लाईट, ती वाली, ती ती
आता फटाके वाजणार आहेत बाबू, फटाके वाजणार आहेत.
बाबूला का बाहेर
गणपती बाप्पा
जाऊ बाई, मूर्ती घेऊ दे बाहेर मला.
हा लावत नाही
याचे फटाके वाजणार आता, बाप्पा आला ना.
तो आतमध्ये आहे.
हे रश्मी ये ना दोन चार कापाला कापून टाकलं
आवाज येईल,
नाही, ती स्टाईल आहे, ती डिझाईन आहे ना ती,
नाही कसं डोक्याला लागतो असं.
ते उंच माणसांसाठी येते. मम्मीने ताट आणला का?
काय
माचीस
तुझ्या हातात आहे ना, तुझ्या हातात आहे ना माझी.
नाही ना माचीस बाबा, माचीस घेऊन फिरते का मी?
माचीस नाही दिली. ठीक आहे. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
मोरया.
गणपती बाप्पा.
ओ रिया, बच्चे मोरया बोलली है.
इथं माल
हे तू तिकडे घे मग या पुढे गेलो.
मोरया, मोरया,
हा बस.
मोरया, मोरया रे.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया.
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
म्हणजे ती येतील आता.
थांब
मोरया.
थांबा इथे.
थांब इकडे.
खाली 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 टाका, खाली टाका. गणपती बाप्पा
मोरया.
पकड.
आता गेला ना, संपला ना.
अरे यार, तुझ्या तुला पकडायला सांगितलं मी तुझा कसं जरा गेटअप चांगला आहे.
मस्त आहे ना फटाके.
दे ना तो फोन दे.
गणपती बाप्पा
हे घे रोशन.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
हो या.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
काय तिकडे उभी राहा बच्ची, ये ये तिकडे उभी राहा.
जा तिकडे उभी राहा.
बाप्पा जवळ जा.
पाय पडा, पाय पडा.
साधला बाप्पाला जा.
एक दोन तीन चार,
बाप्पाच्या पाया पडा.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपती हमारे साथ.
गणपती बाप्पा एक
मोरया.
You can't experience unforgettable
नंबरचा Chingam.
Ganpati Bappa Singham.
journeys in front of a screen.
झाला एक झोप झाली त्याची.
सिंग मारा, सिंग मारा, Singh मारा.
Mobil Super S U V Pro with heat-activated anti-wear molecule technology protects your
Ganpati Bappa मंगल
थांब जरा, भिजल ती, अजून पंखा बंद नाही झालाय.
Experience unforgettable journeys with Mobil.
मूर्ती. Ganpati Bappa.
काय बनवून आलेस तू?
काय ते.
गणपती बाप्पा.
कृष्णाच आहे रे.
कृष्णा आहे तो, कृष्णा.
दाखवतो.
ते लावताय ना?
अजून लावायचा
लावताय ना तुम्ही अजून?
सकाळी ना.
काय लावाय?
हा, माझ्या ते ते- तिचे होते ते खराब होते, त्याला दोन तास गेले. आता आणलेत ना लावायला पुन्हा.
हाय, बाप्पा आला.
छान होता, आवडला.
तो कशाला थोडासा?
तुला नाही सोडायचं नाही.
अरे पप्पाने गणपती आणला. हॅलो. येस. शंकर आणि पार्वती. आपण बघतो मग तुला. नाच. तुला पण येतो ना गाणं? तो पण ते बघतो मग कसं तुला. हो नाचतोय असा. तो सोडेल आता, हात बाहेर येतील त्याचे. मला चांगली वाटते लाईट ना, काय का लाईट चांगली वाटते उलट ना ही लाईट. अरे माहिती मग हा हसतोय मग.
त्याला असं बघायला मजा येते. होय का?
हम्म.
नाही बोलतोय, नाकारलंय.
तर बच्चे बोल, बाय बोल ना. आपण उद्या सकाळी आपण परत लाईव्ह येऊ. बाय बोला. हा बाय.
काय करा चॅनल.
हा, सबस्क्राईब करा सांग.
बाय.
बाय.
गणपती रे.